नमस्कार, मी केतकी जोशी, BAKHARLive मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखेची घोषणा होण्याआधीच भाजपनं आपली पहिली एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर करून अनेकांना, विशेषतः विरोधी पक्षांना धक्का दिलाय. अनेक वैशिष्ट्ये आहेत या यादीची आणि ती कोणकोणती आहेत ते आपण बघणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युवा नेत्यांना या यादीमध्ये मोठ्या संख्येनं उमेदवारी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासारख्या दिग्गजांची नावं तर या यादीमध्ये आहेतच, पण त्याशिवाय अठ्ठावीस महिला उमेदवार आणि सत्तेचाळीस नव्या चेहऱ्यांना, नव्या ते तरुण नेत्यांना या यादीमधून उमेदवारी देण्याचं स्पष्ट झाले. आपण बघूयात या यादीची आणखी काय वैशिष्ट्ये आहेत ते. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा वाराणसीतून तर अमित शहा गांधीनगरमधून निवडणूक लढवणार आहेत. पण काही जुन्या नेत्यांना, जुन्या चेहऱ्यांना मात्र वगळण्यात आलंय. उदाहरणार्थ हर्षवर्धन, मीनाक्षी लेखी आणि भाजपच्या फायरब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साध्वी प्रज्ञा. त्याचबरोबर आणखी या यादीची काय वैशिष्ट्ये आहेत ते एकदा बघूयात. मीनाक्षी लेखी यांच्या जागी सुषमा स्वराज यांची मुलगी बांसुरी स्वराज यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पण तरुण वर्गावर मात्र भाजपनं फोकस केल्याचं स्पष्ट दिसतंय. या यादीचं वैशिष्ट्य म्हणजे सत्तेचाळीस युवा नेत्यांना संधी देण्यात आली आहे, तर पन्नास वर्षांपेक्षा कमी वयाचेही सत्तेचाळीस उमेदवार आहेत. या यादीमध्ये एकूण चौतीस केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्र्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दोन माजी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा यात समावेश आहे. पहिल्या या यादीमध्ये एकूण सत्तावन्न ओबीसी उमेदवार आहेत, तर अनुसूचित जातीचे सत्तावीस आणि अनुसूचित जमातीचे अठरा उमेदवार आहेत. अठ्ठावीस महिला उमेदवारांना भाजपनं पहिल्या यादीत उमेदवारी दिली आहे. लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर होण्याआधीच जवळपास एक तृतीयांश उमेदवारांच्या नावांची घोषणा करून भाजपनं विरोधकांना धक्का तर दिलाच आहे, पण तिसऱ्या टर्मसाठी भाजपचा चेहरा मोहरा पूर्णपणे वेगळा असेल याची एक चुणूकही दाखवली आहे.